नमस्कार मित्रांनो, career katta या चॅनलवरती आपल्या सर्वांचं परत एकदा सहर्ष स्वागत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण बऱ्याच जणांनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना या चुका केलेल्या आहेत आणि त्या चुका कशामुळे झाल्या आहेत ते आपण बघणार आहोत आणि या चुका सुधारण्यासाठी आता काय करावं लागेल हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणजे ज्यांचा फॉर्म अप्रूव्ह झाला त्यांनीही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण अप्रूव्ह झाल्यानंतर काय होणार आहे तेही आपण बघू आणि अप्रूव्ह झालेला नाही, ज्यांचे रिजेक्ट झालेले आहेत किंवा इन रिव्ह्यूमध्ये आहेत त्यांनी पुढे काय करायचं आहे हे आपण यामध्ये बघणार आहोत. आणि कशासाठी रिजेक्ट झालेले आहेत, त्याची कारणं काय आहेत, ह्या चुका का केल्या, या चुका कशा झाल्या आणि इथून पुढे या चुका करू नये जे नंतर फॉर्म भरणार आहे त्यांनी, त्यासाठी आपण हा हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर या चुका केल्या असतील तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार आहे. त्यामुळे काय करायचं रिजेक्ट जर असा फॉर्म तुम्ही भरला असेल तर, हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यामध्ये तुमचीही कारणं काही असू शकतात की हा व्हिडिओ हा फॉर्म तुम्ही असाही भरलेला असेल तर. तर चला वेळ न घालवता आपण बघूया काय काय आहेत कारण. तर बघा मित्रांनो, पहिल्यांदा मी तुम्हाला सांगतो बघा, असा जर मेसेज तुमच्या स्टेटसमध्ये मोबाईलमध्ये दिसत असेल, तुम तुम्ही जे मोबाईलमध्ये ॲपमध्ये भरलेला असेल फॉर्म, त्यामध्ये S M S verification done आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना इन रिव्ह्यू असं जर तुम्हाला दिसत असेल, तुमचा फॉर्म हा चेकिंगला आहे, प्रोसेसला आहे तो फॉर्म, यामुळे तुम्ही काय निश्चिंत राहाय निश्चिंत राहायचं, तुमचं काही टेन्शन नाही. तुम्ही हा फॉर्म तुमचा रिव्ह्यूमध्ये आहे, निश्चिंत राहा. तुमचा फॉर्म हा प्रोसेसमध्ये, तुमचा फॉर्म त्यांच्या स्क्रुटिनीकडे गेल्यानंतर, त्या अधिकाऱ्याकडे चेकिंगला गेल्यानंतर ते चेकिंग करून त्याच्यावरती स्टेटस करतील, त्यामुळे तुम्हाला थोडा दिवस वाट बघावीच लागेल. दुसरा फॉर्म हा दुसरा काय काय जणांना असाही आला असेल का, S M S M S verification done, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना इन पेंडिंग टू सबमिटेड, हा फॉर्म सुद्धा तुम्हाला सबमिटेड झालेला आहे तुमचा, पण फक्त आता व्हेरिफिकेशनसाठी हा फॉर्म गेलेला आहे, त्यामुळे तुम्हाला थोडा दिवस थांबावंच लागेल. आता काही जणांचे लवकरात लवकर व्हेरिफिकेशन होत आहेत, काही जणांना वेळ लागत आहे, तर ते त्यांच्या त्यांच्या चेकिंग करण्याचा तो एक भाग आहे, त्यामुळे थोडा वेळ थांबावा लागेल. यासाठी आपल्याला काही करता येणार नाही, सबमिटेड आहे, फक्त प्रोसेसमध्ये आहे. आता दुसरा बघायला गेलं तर बघा, S M S verification done आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना डिसअप्रूव्ड, म्हणजे तुमचा फॉर्म बघा इथं डिसअप्रूव्ड जर म्हणत असेल तर तुमचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. बघा इथं दिलेलं आहे खाली, in this survey rejected, this survey rejected असं दिलेलं आहे, म्हणजे हा फॉर्म तुमचा रिजेक्टेड झालेला आहे. तुम्ही या बटनावरती व्ह्यू रिझन या बटनावरती क्लिक करून तुम्ही बघू शकता की कशामुळे रिजेक्ट झालेला आहे हा फॉर्म. हा फॉर्म तुम्ही मोबाईलवरती ओ टी पी देऊन भरलेला असेल तरच ही प्रोसेस येणार आहे. मग त्यामध्ये तुम्ही व्ह्यू रिझनला इथं क्लिक करून इथं क्लिक करून तुम्ही ना बघू शकता की तुमचा फॉर्म कशामुळे रिजेक्ट झालेला आहे. आता त्याची कारण आपण पुढे बघणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे कसं बघायचं आहे किंवा काय त्याला पर्याय आहे ते बघूया. सर्व तुम्हाला काय रिझन आले ते पण आपण बघणार आहोत. आता दुसरा हे आहे बघा, बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना डिसअप्रूव्ड. डिसअप्रूव्ड इथं जे आल्यानंतर एडिट फॉर्म हा ऑप्शन ज्यांना ज्यांना आलेला आहे त्यांनी ह्या फॉर्म पहिल्यांदा बघा, मी सांगतोय ते बघा. आता पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल कशामुळे रिजेक्ट झाला आहे, त्याला काय कागदपत्र जोडायचे आहेत ते पूर्ण एका नोट करून घ्या. म्हणजे नंतर हा एडिटचा ऑप्शन हा फक्त एकदाच येतोय, हा ऑप्शन दुसऱ्यांदा येत नाही, दुसऱ्यांदा तुम्हाला चूक दुरुस्त करता येणार नाही. त्यामुळे व्यवस्थित व्हिडिओ बघा. त्यामुळे एडिट फॉर्म हा जो ऑप्शन ज्यांना ज्यांना आला आहे त्यांच्यासाठी खरंच चांगली संधी आहे, कारण एकदा तुम्ही फॉर्म हा एडिट करू शकताय. आणि एडिट ऑप्शन ज्यांना आलेला नाही त्यांनी फक्त वाट बघायची आहे की तो ऑप्शन कधी येतोय, कारण त्यांनी अगोदर एडिट करून टाकलेला असेल. त्यामुळे एडिट ऑप्शन हा एकदाच होता. आता त्यावरती सरकार काय निर्णय घेते हा सरकारचा निर्णय आहे. त्यामुळे एडिट फॉर्म तुम्ही करू शकताय ज्यांचं ज्यांचं एडिट ऑप्शन आलेलं आहे त्यांना. मित्रांनो, तुमचा जर फॉर्म अप्रूव्ह झाला असेल तर ते स्टेटसमध्येही दिसतं ॲपच्या, आणि तुम्हाला असा मेसेजही येतोय बघा, हा मेसेजही येतोय अप्रूव्ड म्हणून, असा मेसेज तुम्हाला टेक्स्ट मेसेज सुद्धा येतोय. त्यामुळे टेक्स्ट मेसेज जर तुम्हाला आला असेल तर मग तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला आहे आणि तुम्ही त्या मोबाईलमध्ये जे ॲप्लिकेशन केलं आहे त्यामध्ये सुद्धा अप्रूव्ड म्हणून असं येते, हिरवं बटन येते तिथे अप्रूव्ह म्हणून येते, चेक स्टेटसमध्ये बघायचं तुम्ही तिथे येते. त्यामुळे अप्रूव्ह झाला असेल तर मग तुम्हाला काय काळजी करण्याची गरज नाही. आपण ते पुढे सांगणार आहोत अप्रूव्ह झाल्यानंतर पुढे काय प्रोसेस आहे. आता आपण बघणार आहोत रिजेक्ट झाले त्याची कारणं काय काय आहेत. पूर्ण जन्मतारीख सादर करावी, म्हणजे तुमच्या आधार कार्डावरती जन्मतारीख पूर्ण नसेल तर हा हा त्यांनी रिझन दिलेला आहे आणि त्यामुळे फॉर्म रिजेक्ट झाले आहेत. तुमच्या आधार कार्डावरती किंवा कोणत्याच तुम्ही जे पुरावे जोडले आहेत त्याच्यावरती जन्मतारीख पूर्ण नसल्यामुळे त्यांना जन्मतारखेचा अंदाज लागलेला नाही, त्यामुळे त्यांनी रिजेक्ट केला आहे. त्यामुळे तुम्ही आधार कार्डची जन्मतारीख आधार कार्ड अपडेट करून आधार कार्डची जन्मतारीख पूर्ण असलेला आधार कार्ड तिथं अपलोड करायचं आहे. तर दुसरं रिझन बघूया आपण, अर्जदाराचे नाव व सादर केलेली कागदपत्रे यांच्यात तफावत आहे. आता अर्जदाराचे म्हणजे फॉर्म भरताना तुम्ही ही काळजी घ्यायची. फॉर्म भरताना बऱ्याच वेळा तिथं लिहिलेलं आहे की आधार कार्ड प्रमाणे नाव टाकायचं आहे, तर बऱ्याच वेळा आधार कार्डच्या स्पेलिंग वेगळ्या आहेत आणि नाव अर्जदारांनी नाव जे तिथे टाकले ते वेगळे टाकले, त्यामुळे सुद्धा अर्ज रिजेक्ट करण्यात आले. जे आधार कार्डवरती नाव आहे जसंच्या तसं स्पेलिंग मिस्टेक न करता तुम्ही तो फॉर्म भरायचा आहे. जर तुम्ही तो फॉर्म तसा भरला नसेल तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होण्याचे चान्सेस आहेत. बघा, हा हा तोच रिजेक्टेड आहे असा रिझन त्यांनी दिलेला आहे. दुसरं बघायला गेलं तर लाईव्ह फोटो is not. आता गव्हर्नमेंटने जी आर काढला होता की फोटोवरती फोटो घेतला तरी चालेल, पण तरीही हा कारण देण्यात आलेला आहे. बघा इथं मित्रांनो की लाईव्ह फोटो is not, म्हणजे लाईव्ह फोटो घेतलेला नाही असं कारण त्यांनी इथे दिलेलं आहे. आता हा प्रॉब्लेम खरं तर ते सॉल्व्ह करतील. आता आपण पुढे याच्या संबंधित अधिकारी जे वगैरे आहेत, याच्या संबंधित जे काही वरिष्ठ नेते आहेत त्यांनी स्टेटमेंट दिलं आहे ते आपण आपण पुढे बघणार आहोत की त्यांनी काय काय स्टेटमेंट दिलेले आहेत. पण तोपर्यंत तुम्ही बघून घ्या की याच्यावरती आपण सोल्युशन काय आहे ते सांगणारच आहोत. दुसरं बघायला गेलं तर अर्जदाराचा पत्ता आधार कार्डानुसार नसल्याची नसल्याने नाही. अर्ध का अर्जदाराचा पत्ता तुमचा बघा, तुम्ही जो फॉर्म भरलाय तो फॉर्म आधार कार्डचा पत्ता तिथं जे द्यायला लाव ला सांगितला होता तिथं त्यानुसार तुम्ही आधार कार्डचा पत्ता टाका. तुम्ही जर आधार कार्डचा पत्ता तिथं टाकला नसेल, आधार कार्डवर वेगळा असेल आणि तुम्ही अर्जदाराचा पत्ता तिथं वेगळा टाकला असेल तरी तुमचं फॉर्म रिजेक्ट केलेले आहेत. तर ही काळजी तुम्ही मित्रांनो घ्यायची आहे. छोटे छोटे कारण आहेत, पण तुम्ही असं कसं काय आमचे व्हिडिओ बघा तुम्ही, आपण याच्यावरती व्हिडिओ बनवला आहे कसा फॉर्म भरायचा वगैरे, आणि आताही येणार आहेत व्हिडिओ की फॉर्म कसा भरायचा आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा.
तर दुसरा जो रिझन आहे तो बघा, बँक खात्याचा तपशील, खातेदाराचे नाव, बँकेचे नाव, खाते क्रमांक, I F C code योग्य नाही म्हणजे, आणि खाली लिहिले बघा bank passbook is not uploaded. आता त्यांनी सांगितलं होतं की ते काय मॅन्डेटरी नव्हतं बँक पासबुक अपलोड करणं, तरीही मी ॲपमध्ये सांग मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं अपलोड मॅन्डेटरी नसलं तरीही ते अपलोड करा, कारण काही सांगता येत नाही, गव्हर्नमेंटचा रूल असतोय. तिथं ऑप्शन दिलाय म्हणजे आपण अपलोड करायचं, बँक पासबुक असलंच पाहिजे, तुम्ही अपलोड केलंच पाहिजे. त्यासाठी हा अपलोड बँक पासबुक अपलोड केलं नसल्यामुळे आणि त्याचे जे खाते क्रमांक आहे तुमचा खाते क्रमांकावरतीच पैसे येणार आहेत तुमच्या बँकेच्या अकाउंटवरती, त्यामुळे बँकेचा I F C code, बँकेचं नाव, बँकेचं खाते क्रमांक, खातेदाराचं बँकेवर जे काय बँकेच्या खाते पुस्तकावरती जे काही नाव आहे तसंच नाव तिथं टाकणे हे बंधनकारक आहे. त्यामध्ये जरा जरी चूक झाली तर हे रिजेक्ट होणार आहेत फॉर्म, त्यामुळे ही काळजी नक्की घ्या. आता दुसरं कारण बघायला गेलं तर मराठीमध्ये नाव आहे इंग्लिशमध्ये टाका. बऱ्याच जणांचा हाच प्रॉब्लेम आहे की त्यांनी फॉर्म मराठीमध्ये भरलेला आहे, मराठीमध्ये न भरता फॉर्म हा इंग्लिशमध्ये भरायचा आहे. आता तसं ॲपमध्ये दिलेलं नव्हतं की बाबा तुम्ही फॉर्म इंग्लिशमध्येच भरायचा आहे असं काही दिलं नव्हतं. पूर्ण ॲप हे मराठीमध्ये आहे आणि इंग्लिशमध्ये फॉर्म भरा असं त्यांनी सांगितलं, त्यामुळे बऱ्याच जणांचं कन्फ्युजन झालंय. पण यावरती सुद्धा काहीतरी तोडगा काढण्यात आले, ते आपण शेवटी बघणार आहोत की त्यातल्या संबंधित अधिकाऱ्यांनी त्यावरती स्टेटमेंट दिले आहेत की आता हे बदलण्यात आलेलं आहे म्हणून. त्यामुळे तुम्ही टेन्शन न घेता याला एडिट फॉर्म एडिट असा ऑप्शन येईल, तुम्ही थोडं वाट बघू शकता. दुसरं कारण बघूया आपण, आधार कार्डमधील एक बाजू दिसून येत नाही, अपूर्ण आधार कार्ड, कृपया संपूर्ण कागदपत्र सुस्पष्ट दिसतील असे म्हणजे दोन्ही बाजू संपूर्ण अपलोड करावे. मी माझ्या व्हिडिओमध्ये फॉर्म भरायच्या त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, तरीही या चुका कशा काय केलेल्या आहेत माणसांनी काय माहिती नाही, की आधार कार्डच्या दोन्ही बाजू, जे काही आधार कार्ड आहेत, रेशन कार्ड आहेत, मतदान कार्ड आहेत, याला दोन बाजू असतात. आता बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की आधार कार्डवर पहिल्यांदा बा पहिल्यांदा पहिलं बाजू दिल्यानंतर झालं की मागच्या बाजूला काय, तर मागच्या बाजूला तुमचा ॲड्रेस असतो, त्यामुळे तो अपलोड करणं गरजेचं आहे. रेशन कार्डची एक बाजू तुम्ही अपलोड करताय, दुसरी बाजू अपलोड करत नाही. काय काय जणांनी तर रेशन कार्डचं पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड असेल तर ते अपलोड करा म्हणलं, पिवळं आणि रेशन केसरी रेशन कार्ड त्याचा पहिला फ्रंटचा फक्त फोटोज म्हणजे केसरी आहे तर केसरी त्याचा वरचा जे कव्हर पेज आहे तेच अपलोड केलेलं आहे, त्यामुळे फॉर्म बरेच रिजेक्ट झालेले आहेत. तर केसरी म्हणजे केसरी त्यांना तुमचं रेशन कार्ड केसरी आहे का पिवळं आहे हे बघायचं नाही, तर पिवळं केसरी रेशन कार्ड हे त्यांनी चेक करण्यानंतर त्यांना ते दिसतंच, फक्त त्याच्या आतला जो पहिल्या पानाचा फोटो आहे त्यावरती त्या कुटुंब प्रमुखाचं नाव असतं, त्यामुळे पहिलं पान अपलोड करणं हे गरजेचं आहे. आणि त्यामध्ये किती कुटुंब सदस्य आहे, किती युनिट आहे, त्याचा रजिस्ट्रेशन नंबर, त्याचा सर्व त्यावरती असतं, त्यामुळे पहिलं पान हे अपलोड करायचं. आणि दुसऱ्या पानावरती त्या कुटुंबाचे सदस्य किती आहेत, त्यांचे वय किती आहेत, त्यावरती खाली तहसीलदारची वगैरे सही असते, त्यामुळे दुसरं पान हे गरजेचं आहे, त्यामुळे दुसरं पान हे अपलोड करा. आणि मतदान कार्डाचंही तेच आहे, मतदान कार्डाच्या पहिल्या पानावरती तुमचं नाव, तुमचा फोटो, तुमचं त्या मतदान कार्डाचा नंबर हे सर्व असतं. आणि मागील पाना पानावरती तुम्ही कोणत्या तालुक्यातले आहात, त्या तालुक्याचा नंबर आणि त्या तालुक्याची जी माहिती आहे म्हणजे तुमचा ॲड्रेस प्रूफच म्हटलं तरी चालेल, तो दुसऱ्या पानावरती असतो. त्यामुळे दोन्ही पानंही महत्त्वाचे आहेत, त्यामुळे दोन्ही पानं अपलोड करणं गरजेचं आहे. एकच पान अपलोड केलेलं आहे आधार कार्डचं किंवा मतदान कार्डचं तर तुमचे फॉर्म रिजेक्ट होणार आहेत. एडिटला आलं तर तुम्ही ते एडिट करून घेऊ शकता. यावरतीच आता बऱ्याच जणांना ॲप एक आहे, की दोन्ही बा-, बाजू एकत्र करण्याचा ॲप आहे, ते जर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही कलर झेरॉक्समध्ये जाऊन, झेरॉक्स सेंटरमध्ये जाऊन कलर झेरॉक्स काढून ते अपलोड करू शकता, व्यवस्थित स्कॅन करून सुस्पष्ट. बघा इथे दिलेलं आहे त्यांनी, कृपया सर्व कागदपत्र सुस्पष्ट दिसतील असे अपलोड करा. म्हणजे झेरॉक्स जर काढला आणि लांबून फोटो जर घेतला तर ते स्पष्ट दिसत नाही, त्यामुळे स्पष्ट दिसेल असं स्कॅन करून वगैरे तुम्ही ते करू शकता. दोन्ही बाजू स्पष्ट दिसेल, त्यामध्ये प्रिव्ह्यूमध्ये आपण बघू शकतो की स्पष्ट दिसते का. तुमच्या मोबाईलवरती जर तुम्हाला स्पष्ट दिसत असेल मग दिस-, दिसत असेल तर या चुका करू नका स्प-, शक्यतो. बघूया आपण दुसरं रिझन काय आहे. जन्मठिकाण महाराष्ट्रातील नाही आणि महाराष्ट्रातील अधिवास असलेल्या पतीचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, पंधरा वर्षापूर्वीचे मतदान प्रमाणपत्र, जन्माचा दाखला, शाळा सुटल्याचे प्रमाणपत्र यापैकी कोणतेही एक प्रमाणपत्र जोडलेले नाही. म्हण आणि बघा दुसरा काय आहे, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असल्याचे प्रमाणपत्र अथवा पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड जोडलेले नाही. म्हणजे यांनी या ऑप्शनमध्ये काहीच जोडलेलं दिसत नाही, ब-, असाच फॉर्म सबमिट केलेला आहे, मग रेशन कार्डही जोडलेलं नाही किंवा काय मतदान कार्डही जोडलेलं नाही, जन्म दाखला जोडलेला नाही, शाळा सोडलेला दाखला नाही, त्यांनी महाराष्ट्रातील नाही, त्यांनी म्हणजे ज्यांचा जन्म महाराष्ट्रातील नाही तर त्यांच्या पतीचं जे काही कागदपत्रे होती ती कागदपत्रे जोडायची होती, इथं मॅन्डेटरी होतं. पहिल्या ऑप्शनसाठी मी बघतो बोलतोय, जर तुम तुमचं जन्मठिकाण महाराष्ट्रातील नसेल तर तुम्ही तुमच्या पतीचे जी काही कागदपत्रे आहेत ती जोडायची, पण त्यासाठी तुम्हाला विवाह नोंद दाखला हे सुद्धा गरजेचं आहे. विवाह नोंद दाखला हा तुमचा असला पाहिजे, म्हणजे तुम्ही प-, तुम्ही पती पत्नी आहात हा तो दाखला दर्शवतो आणि त्यानंतर तुमची जी काय कागदपत्र पतीची जोडायची ती तुम्ही जोडू शकता, असं इथं होतं, पण तुम्ही ते जोडलेलं नाही त्यामुळे हे रिजेक्ट झालं. आणि अडीच लाखापेक्षा जर उत्पन्न कमी असेल, आता उत्पन्न तुमचं कमी जास्त हे उत्पन्न दाखला दिल्यानंतरच समजणार होतं, पण तुमचं पिवळा आणि केसरी रेशन कार्ड जर असेल तर तुम्हाला उत्पन्न दाखला देण्याची गरज नव्हती, पण तुम्ही पिवळा आणि केसरी रेशन कार्ड हे जोडायला पाहिजे होतं, हे जोडलं नाही काही जणांनी बहुतेक, त्यामुळे बऱ्याच बरेच असे प्रॉब्लेम झालेले आहेत. नंतर आता पुढे बघूया आपण दुसरा प्रॉब्लेम जो काय आहे तो सर्वे मराठीमध्ये नाव भरलं आहे इंग्रजीमध्ये भरावे, हा बऱ्याच जणांना प्रॉब्लेम आहे आला आहे की मी इंग्रजीमध्ये फॉर्म भरलेला नाही मराठीमध्ये भरलेला आहे, तर त्याला इडा हा ऑप्शन येईल असं आपण वर्तवू शकतो, कारण पुढे आता न्यूज आली आहे, तुम्हाला मी न्यूज सांगतोय बघा. पुढारीमध्ये जी न्यूज आली होती ती अशी होती की लाडक्या बहिणीचा अर्ज इंग्रजीतच हवा, इंग्रजीतच हवा असं त्यांनी त्यामध्ये दिलेलं होतं. बघा मराठीमध्ये भरलेले भरलेले फॉर्म अर्ज बाद अजब आदेश, पुन्हा इंग्रजीमध्ये अर्ज करावा लागणार, अशा ज्या काही गोष्टी होत्या त्या सर्व गोष्टी पेपरमध्ये सुद्धा न्यूजमध्ये वाल्यांनी सुद्धा बघा पेपर सुद्धा किती आहे एकतीस तारखेचाच आहे, एकतीस तारखेला ही न्यूज दिली होती. तर त्यानंतर यावरती काहीतरी बदल करण्याच्या अनुषंगाने आदित्य ठाकरे जे संबंधित या याचे जे काही मंत्री आहेत त्यांनी त्यांच्या ट्विट करून हे सुद्धा सांगितलं आहे. बघा त्यांचा आपण ट्विट वाचूया. बुलढाणा जिल्ह्यातील मातोळा तहसील कार्यालयामधून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलं आहे. या परिपत्रकात मराठी भाषेतील अर्ज रद्द करण्याची चुकीची बाब नमूद केली आहे. या संदर्भात तहसीलदार, जिल्हाधिकारी व विभागीय अधिकाऱ्यांना निर्देश दिले असून अशा कोणत्याही अटीमुळे अर्ज रद्द करणार नसल्याची ग्वाही देते. तर त्यांनी स्वतः अशी ग्वाही दिलेली आहे, बघा ग्वाही देते असं सांगितलंय, म्हणजे हे बदल आता ते करतील.
हे बदल ते करतील की बाबा मराठीमध्ये भरला तरी चालेल किंवा काय, पण यावरती आपल्याला वाटच बघावी लागणार आहे की याच्यावरती काय निदर्शन येते किंवा यामध्ये काय अपडेशन येणार आहे किंवा बदलणार आहे. त्यामुळे फॉर्म तुम्ही मोबाईलवरती जर भरत असाल तर तुम्ही वेळोवेळी ते ॲप्लिकेशन अपलोड अपलोड म्हणजे अपडेट करून घ्या. अपडेट करून घ्या म्हणजे अपडेट झालं तर त्यावरती जे काय बदल आले ते तुम्हाला बदल त्या बदलानुसार तुमचा फॉर्म भरला जाईल. त्यामुळे तुम्ही अपडेट करून घेत जावा आणि हे येईल तुम्हाला एडिटचा ऑप्शन येईल. ज्यांनी ज्यांनी मराठीमध्ये भरलेला नसेल फॉर्म, हिंदी इंग्लिशमध्ये भरला नसेल आणि मराठीमध्ये भरला असेल त्यांना अपडेट एडिटचा ऑप्शन येईल, त्यावेळेला तुम्ही ती सुधारणा करून घेऊ शकता. दुसरा जर पर्याय बघायला तर बँक खात्याचा तपशील, खातेदाराचे नाव, बँकेचे नाव, खातेदाराचा क्रमांक, I F C code योग्य नाही. हे बघा, तुम्ही बँकेवर बँकेच्या ज्या पासबुकवरती जे काही व्यवस्थित आहे ते व्यवस्थित भरायचं आहे. त्यामुळे ही छोटी कारणं आहेत तरी पण रिजेक्ट झाले आहेत, हे ते जरा सांभाळून फॉर्म भरा, आमचे व्हिडिओ बघून भरा. अजून आपण व्हिडिओ टाकणार आहोत की आता लॅपटॉपवरून किंवा कॅम्प्युटरवरून कॅम्प्युटर सेंटरमध्ये सुद्धा तुम्ही हा फॉर्म भरू शकता. त्याला एक वेबसाईट दिली आहे, आपण त्याचा सुद्धा व्हिडिओ आपण टाकणार आहोत चॅनलवरती. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा, कारण तुम्हाला असेच माहितीपूर्ण व्हिडिओ भेटत राहतील. आता दुसरं कारण बघायचं तर नाव, पत्ता आणि बँक माहिती मराठीमध्ये भरलेली आहे, इंग्लिशमध्ये भरावी. आता हे रिझन आता आपण बरेच वेळा बघितलं आहे. दुसरं बघूया, अर्जदार महिलेचे आदिवास प्रमाणपत्र, शाळा प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, पंधरा वर्षापूर्वीचे मतदान ओळखपत्र यापैकी कोणतेही एक प्रमाणपत्र जोडलेले नाही, चुकीचे गेले आहे. अर्जदाराने बँक पासबुक जोडलेलं नाही. बघा, बँक पासबुक जोडलेलं नसलं तरी सुद्धा इथं फॉर्म रिजेक्ट करण्यात आले, त्यामुळे बँक पासबुक अपलोड करा. आता जो नवीन जो नवीन जे काही त्यांनी वेबसाईट लॉन्च केले त्यामध्ये बँक पासबुक अपलोड करण्याची गरज नाही, ते आपण नंतर नंतरचा व्हिडिओ येणार आहे, त्यामुळे आपण ते कव्हर करणार आहोत. अर्जदाराने हमीपत्र दिले नाही अथवा हमीपत्रात त्रुटी आहे, हमीपत्रामध्ये खुणा केलेला नाही. हा बघा, हमीपत्र सुद्धा माणसाने व्यवस्थित क्लिअर भरलेलं नाही. हमीपत्रामध्ये जे काही ते टिक करायच्या होत्या त्या टिक केलेल्या नाही, म्हणजे टिक केलं नाही म्हणजे ते हमीपत्र तुम्ही ते पूर्ण भरलेलं नाही असं त्यांचा अर्थ होतोय. त्यामुळे ते टिक करायचं, तुम्हाला ज्या ज्या काही खुणा करायच्या तुम्ही स्वतः हमीपत्र देत आहे, त्यामुळे तुम्हाला तिथे टिक करायचं आहे, पूर्ण गोष्टी टिक करायच्या आहेत, खाली सही करायची आहे आणि मगच अपलोड करायचं आहे. जर ते तुम्ही नुसतं घेतलंय आणि ते स्कॅन करून तसंच अपलोड केलं असेल तर हा फॉर्म रिजेक्ट होणार आहे. त्यामुळे हमीपत्रे सुद्धा व्यवस्थित नीट भरा. आधार क्रमांक चुकीचा नोंदवलेला आहे, बँक खाते संलग्न नाही. आता हा रिझन सुद्धा बघा मित्रांनो, आधार कार्ड नंबर चुकीचा, आधार कार्ड नंबर चुकीचा आहे, आधार कार्ड नंबर व्यवस्थित टाका, कारण आधार कार्डवरच तुमची नोंदणी होणार आहे आणि बँक खाते आधारशी संलग्न आहे. ही मित्रांनो विशेष बाब आहे की बँक खाते आधार कार्डाला लिंक करून घ्या. आधार कार्डाला जी बँक लिंक आहे त्या अकाउंटमध्ये पैसे येणार आहे, ते लिंक असलंच पाहिजे असं गव्हर्नमेंटचा नियम आहे. त्यामुळे आधार कार्ड तुम्ही बँकेत जाऊ शकता. यासाठी काय करायचं तर बँकेला जायचं, बँकेला जाऊन आधार कार्डचे झेरॉक्स, त्यांचा जो काही फॉर्म असेल, त्यांचे जे काही तिथल्या फॅसिलिटी ही असतील ते तुम्ही भरून देऊन तुम्ही आधार कार्डला बँक बँकेला आधार कार्ड तुम्ही लिंक करायचं आहे मित्रांनो. ही ही छोटीशी गोष्ट आहे, फक्त तुम्ही शाखेत जायचं बँकेच्या आणि तिथं जाऊन लिंक करून घ्यायचं आहे, ते लवकरात लवकर करून घ्या. आता बँक खात्याचा तपशील, खातेदाराचे नाव, बँकेचे नाव, खाते I F C code योग्य नाही, अर्जदाराने हमीपत्र दिले नाही अथवा हमीपत्रात त्रुटी आहेत, हमीपत्र सिग्नेचर आणि I F C code म्हणजे हमीपत्रावर सही केलेली नाही, हमीपत्रावर त्रुटी आहेत आणि अर्जदाराने बँकेचं जे काही I F C code आहे ते चुकीचा टाकलेला आहे असं इथे सांगितलं आहे. त्यामुळे I F C code हा पास पासबुकवरती असतो, तो सर्च करून व्यवस्थित तुम्ही टाकायचा आहे. हे छोट्या छोट्या चुका करू नका मित्रांनो, कारण दीड हजार रुपये येणार आहेत. एकदा फॉर्म रिजेक्ट होत एकदा फॉर्म रिजेक्ट झाला म्हणजे याला भरपूर व्याप लागतात. बघा दुसरं रिझन काय, अर्जदाराचा पत्ता आधार कार्डावर नसल्यास नाही, आधार कार्डावरील पत्ता वेगळा आहे. आधार कार्डावर जो पत्ता आहे तोच तुम्हाला माहिती टाकायचा आहे. तुम्ही आधार कार्डावर सोडून दुसरा पत्ता जर टाकला असेल तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होतो. त्यामुळे तुम्ही असं न करता तुम्ही आधार कार्डावर जो पत्ता आहे तोच टाकून घ्यायचा. अर्जदाराने हमीपत्र दिले अथवा हमीपत्र त्रुटी, तर हे आपण बघितलं आहे की हमीपत्र आपण हमीपत्र अपलोड करायचंच आहे आणि ते व्यवस्थित करायचं आहे. बँक खात्याचा तपशील, बँक पासबुक अपलोड करणे, बँक पासबुक तुम्ही अपलोड करायचं आहे हे आपण सांगितलं आहे मागल्या वेळी. बघा इंग्रजीमध्ये अर्ज नाही, बघा कागदपत्रे दोन्ही बाजूचे जोडावे, दोन्ही बाजू तुम्हाला अपलोड करायचे आहेत. कागदपत्रामध्ये हलगर्जीपणा करू नका मित्रांनो. बघा document is not clear, Aadhaar card is not clear. बघा आधार कार्ड त्यांना क्लिअर दिसलं नाही आणि डॉक्युमेंट त्यांना क्लिअर दिसत नाहीत. बऱ्याच जणांनी रात्रीचे फॉर्म भरत होते, कारण सर्व्हरचा प्रॉब्लेममुळे रात्रीचे फॉर्म भरत होते, त्यावेळेला डॉक्युमेंट क्लिअर फोटो येत नव्हती, त्यामुळे हा प्रॉब्लेम आलेला असू शकतो. त्यामुळे व्यवस्थित क्लिअर दिवसा तुम्ही फोटो काढून ठेवा वाटलंच तर, आणि रात्री सर्व्हर आल्यानंतर भरा, पण अशा चुका करू नका मित्रांनो. डॉक्युमेंट त्यांना जर क्लिअर दिसले नाही तरी सुद्धा हे रिजेक्ट करण्यात आलेले आहेत फॉर्म. बँक खात्याचा तपशील, लाडकी बहीण योजना अर्जासोबत बँक पासबुक ऑनलाईन अद्ययावत करावे. बघा ऑनलाईन तुम्ही जे पासबुक आहे त्याची के वाय सी काय जी काय राहिली असेल ती करून घ्या, किंवा बँकेला आधार कार्ड जे लिंक करायचं ते करून घ्या. फॉर्म आणि पासबुक नावे जुळत नाहीत. बघा इथं सुद्धा त्यांनी यामुळे रिजेक्ट केलं आहे की बँक पासबुकवरती वेगळं नाव आणि फॉर्मवरती वेगळं नाव असलं तरी सुद्धा तुमचे फॉर्म रिजेक्ट करण्यात आले आहेत. म्हणजे आधार कार्डावरती तुमच्या फॉर्मवरती त्या फॉर्मावरती आणि बँक पासबुकवरती नावं जुळली पाहिजेत, नावं वेगळी नसली पाहिजेत, याची दक्षता मित्रांनो घ्या. अर्जदार केंद्र राज्य शासनाच्या विविध विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा पंधराशे रुपये किंवा त्यापेक्षा अधिक रकमेचा लाभ घेत आहे. हे बघा मित्रांनो, तुम्ही जर दुसऱ्या कोणत्याही योजनेचा जर लाभ घेत असेल तर तिथं तुम्ही योजनेचा लाभ घेताय म्हणून सांगितलं पाहिजे, आणि जर घेत असाल तर ती कोणती योजना आहे ती सुद्धा तिथं नोंद करायचं होतं. तर काहींनी तसं नोंद केलं असेल किंवा पंधरा वर पंधरा रुपयेपेक्षा जास्त जर रकमेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला ते पैसे येणार नाहीत. आता त्यांनी सांगितले पीएम किसान त्यामधून वगळण्यात आलं आहे. आता हे कशा हे त्यांनी काय जोडलं होतं हे बघायला पाहिजे, त्यामुळे त्यांना रिजेक्शन आलेलं आहे. तर मित्रांनो अशी होती ही माहिती की तुम्हाला पूर्ण आता माहिती मिळाली असेल की या चुका तुम्ही नंतर नंतर परत परत करू नका. एडिटचा ऑप्शन हा तुम्हाला येणार आहे, तुम्ही अजूनही वाट बघू शकता. वाट बघण्यापलीकडे आपल्याकडे काही नाही, एडिटचा ऑप्शन हा येईल, त्यावेळेला तुम्ही तो एडिट करून तो फॉर्म परत या चुका सुधारून घ्या. आणि आता जो ऑनलाईन फॉर्म भरायला येणार आहे त्यामध्ये मतदान कार्ड त्यामध्ये बँक पासबुक जोडायची गरज नाही. तुम्ही अकाउंट नंबर तुमच्या बँकेला जे काही आधार कार्ड लिंक आहे त्याला पैसे डायरेक्ट येणार आहेत, त्यामुळे आताच ते सोयीस्कर झालेलं आहे, त्यामुळे तो रिजेक्शन तुम्हाला येणार नाही. पण तरीही तुम्ही या तुमच्या बँकेला आधार कार्ड लिंक करून घ्या मित्रांनो सर्वांनी, आणि जॉईंट अकाउंट जोडू नका, पर्सनली अकाउंट जोडा. जॉईंट अकाउंट जोडलं तरी सुद्धा फॉर्म बरेच रिजेक्ट झाले आहेत, तर या रिजेक्टपासून टाळण्यासाठी तुम्ही ही काळजी घ्या. आणि तुम्हाला सांगतो की ज्यांचे ज्यांचे अप्रूव्ह झाले त्यांच्या त्यांच्या अकाउंटवरती आता रक्षाबंधनला पैसे येणार आहेत, त्यामुळे निश्चिंत राहा. तुमचे ज्यांचे ज्यांचे अप्रूव्ह झाले त्यांना पैसे नक्की येतील आणि ज्यांना अप्रूव्ह झालेले नाहीत आणि ज्यांची रिजेक्शनची ही कारणं आहेत मी तुम्हाला सांगितले, ती कारणं तुम्ही सुधारून तो फॉर्म एडिट करू शकता. नक्की एडिट करा. आणि आता उद्या हा व्हिडिओ येईल, उद्या किंवा संध्याकाळपर्यंत तुम्हाला व्हिडिओ येईल की नेट कॅफेमध्ये जाऊन किंवा ऑनलाईन कसा फॉर्म भरायचा आहे, त्यामध्ये भरपूर अशा सुधारणा करण्यात आले. तसा फॉर्म जर तुम्ही भरला तर ॲपपेक्षा ते फॉर्म अगदी व्यवस्थित चालणार आहे, त्यामुळे ॲपपेक्षा तसा फॉर्म भरला तरी तुम्हाला योग्य वाटेल आणि भरपूर असे रिजेक्शनचे प्रमाण कमी होतील. तर मित्रांनो, तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला आणि तुमच्या काय प्रतिक्रिया आहे, तुमचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहे का, त्याला काय रिझन आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला यावरती काय वाटते हेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद. जय महाराष्ट्र.